आणखी एक मोठी बातमी सध्या समोर येते. सातपीर दर्गा परिसरात तणाव निर्माण झालाय. नाशिकमध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा हा तैनात करण्यात आलाय. अनधिकृत सातपीर दर्गा हटवण्यास सुरुवात देखील झालेली आहे. त्यामुळे सातपीर दर्गा परिसरात आता कारवाई करण्यात येते. या पार्श्वभूमीवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळे नाशिकमधून ही सध्या मोठी बातमी समोर आलेली आहे. सातपीर दर्गा परिसरात आता ही दर्गा हटवण्यास सुरुवात झाल्यानं पोलिसांचा मोठा बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळे ही दर्गा हटवण्यास काल देखील नाशिकमध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली होती आणि आज आता ही दर्गा हटवण्यास सुरुवात झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण कोटूर यांच्याकडून. किरण, आता सातपीर दर्गा हटवण्यास देखील सुरुवात झाली आहे. काल मध्यरात्री दंगल झाली होती आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा ही दर्गा हटवण्यास सुरुवात झालेली आहे. कशा पद्धतीनं पोलिसांचा बंदोबस्त तैनात आहे?
अंकिता, मागच्या काही दिवसांपूर्वी या दर्ग्यावरती महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून कारवाई करण्यात आलेली होती, पण काही प्रमाणात अद्यापही या दर्ग्याचा काही भाग हे शिल्लक होता. हा प्रकरण सगळं न्यायालयामध्ये होता. न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून हे दर्गा जे हटवण्यासंदर्भात नोटीस देण्यात आली आणि त्यानंतर सुद्धा हे दर्गा जे एकूणच जे हटवण्यात येत नाही असं महापालिकेला लक्षात आल्यानंतर आज सकाळपासून पुन्हा एकदा या अनधिकृत धार्मिक स्थळावरती महापालिकेकडनं कारवाई करण्यात येत आहे. काल रात्री दगडफेकीची घटना एकूणच घडल्यानंतर आता नाशिक पोलिसांनी हे प्रिकॉशन घेतलेलं आहे. या संपूर्ण भागामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. काही अतिरिक्त कुमक सुद्धा पोलिसांनी मागवलेला आहे. कालच्या दगडफेकीच्या घटनेमध्ये काही दोन पोलीस अधिकारी आणि काही पोलीस कर्मचारी जखमी झालेले आहेत. या सगळ्या घटनेनंतर काही लोकांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे. पण आता ही कारवाई चालू आहे आणि कारवाई दरम्यान अशा पद्धतीचं पुन्हा एकदा हे अनुचित घटना घडू नये त्यामुळेच पोलिसांनी हे प्रिकॉशन इथे घेतल्याचं बघायला मिळतंय. महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे सुद्धा काही एकूणच अधिकारी या घटनास्थळी दाखल झालेला आहेत आणि उरलेला जो भाग आहे जो मागच्या काही दिवसांपूर्वी काढलेला होता या अनधिकृत धार्मिक स्थळाचा, आता जो काही भाग आहे तो काढण्याचं काम म्हणजे संपूर्णपणे अतिक्रमण विभाग हे करताना आपल्याला बघायला मिळते. इथून काही अंतरावरती ते दर्गा आहे आणि त्याच या सगळ्या रस्ते हे ब्लॉक हे पोलिसांनी केलेलं आहे. तिथून जवळपास अर्धा किलोमीटरवरती दर्गा आहे आणि त्याच ठिकाणी हे संपूर्णपणे अतिक्रमण काढण्याचं काम हे प्रशासन करताय. कालची जी रात्री घटना घडली त्या घटनेनंतर पोलिसांनी मोठा प्रिकॉशन घे हे घेण्यात आलेलं आहे. दर्ग्याकडे जाणारे सगळे जे रस्ते आहेत प्रामुख्याने ते पोलिसांनी हे ब्लॉक केलेले आहेत आणि वरिष्ठ अधिकारी पोलिसांचे हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत. महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी दाखल झालेले आहेत. त्यामुळे मोठं प्रिकॉशन या संपूर्ण भागामध्ये पोलीस असतील किंवा महापालिका विभागाकडनं घेण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. दुपारपर्यंत ही संपूर्णपणे कारवाई चालेल. एक एक एप्रिललाच या संदर्भात नोटीस जे आहे ते महापालिका विभागाकडून देण्यात आलेलं होतं, पण हे दर्गा जो आहे तो एकूणच काढण्यात आला.
निश्चित किरण, त्यामुळे एकंदरीतच आता या संपूर्ण परिसरामध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय.